नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. कधी नव्हे ते Congress ने धक्का देत महाराष्ट्र प्रदेश Congress च्या अध्यक्षपदी Harshvardhan Sapkal यांची नियुक्ती केलेली आहे. सपकाळ यांची नियुक्ती कोणालाही अपेक्षित नव्हती. अगदी मला वाटतं त्यांना देखील वाटलं नसेल की आपल्याला महाराष्ट्र प्रदेशची कधीतरी जबाबदारी मिळू शकेल. त्यामुळं सपकाळ यांच्या नियुक्तीचे वेगळे पडसाद उमटत आहेत. एकतर त्यांच्या नियुक्तीची वैशिष्ट्ये काय आहेत ही आपण या निमित्तानं पाहणार आहोत आणि त्याच्या पाठीमागे नक्की काय राजकारण घडलं हे देखील जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, Harshvardhan Sapkal यांची नियुक्ती होण्याआधी विजय वडेट्टीवार असतील, सतेज पाटील असतील, अमित देशमुख, बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर अशी अनेक नावे या पदासाठी चर्चेत होती. आता जी माहिती मिळत आहे त्या माहितीनुसार असं पुढे येत आहे की यातील काही नेत्यांनी म्हणे आम्हाला हे पद जे आहे ते पाच वर्षांसाठी द्या, म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत. म्हणजे दोन हजार एकोणतीसची जी विधानसभा निवडणूक असेल ही त्या प्रदे आत्ता जो प्रदेशाध्यक्ष नेमला जाईल त्याच्याच नेतृत्वाखाली लढवली जाऊ शकेल, तरच आत्ता काहीतरी पद सांभाळण्याचा उपयोग किंवा फायदा या नेत्यांना दिसत होता. मात्र अशी कोणतीही कमिटमेंट किंवा आश्वासन देण्याचं पक्षश्रेष्ठींनी नाकारलं. त्यामुळं मग दुसऱ्या नावाचा विचार करण्याची वेळ Congress च्या नेत्यांवरती आली. अर्थात आता या ज्या नेत्यांनी ही अट लादलेली होती की पाच वर्षांसाठी आम्हाला हे पद द्या तरच आम्हाला ते स्वीकारणं सोयीस्कर होऊ शकेल. अर्थात ही अट पद नाकारण्यामागचं काही कारण होतं का? थेट पद तर कुणी नाकारू शकत नाहीत आणि त्यांना हे पण माहिती आहे की पाच वर्षांची कमिटमेंट कोणताही पक्ष देऊ शकणार नाही. त्यामुळं मला वाटतं मग राहुल गांधी आणि त्यांच्या टीमनं आपल्या टीमशी जो सुसंगत असा काम करतो आहे, आपल्या टीमला जो परिचित आहे, अशा प्रकारचा दुसऱ्या किंवा तिसऱ्या फळीतला नेता मग पुढे आणावा अशा प्रकारचा देखील विचार केला असावा. तर पहिल्यांदा असं घडतं आहे की फक्त माजी आमदार हे पद असलेले हर्षवर्धन हे आता प्रदेश Congress चे अध्यक्ष होत आहेत. म्हणजे प्रदेश Congress चा अध्यक्ष हा मुख्यमंत्र्याच्या तोडीचा मानला जात असे, मुख्यमंत्र्यांच्या स्पर्धेतला मानला जात असे, त्याच्याकडे भरपूर अनुभव असायचा. खासदार, केंद्रीय मंत्रीपद किंवा माजी मंत्री, आजी मंत्री, संघटनेतले अनेक पदं, त्यामुळे त्या तुलनेमध्ये Harshvardhan Sapkal केवळ माजी आमदार असलेले सपकाळ हे प्रदेशाध्यक्ष होणं मला वाटतं Congress च्या इतिहासातली ही पहिलीच घटना असावी. पण पद नसणं हा काही त्याच्या नियुक्ती न करण्याचं काही कारण असू शकत नाही. त्यामुळे माजी आमदार किंवा मंत्री नसलेले न मंत्रिपद न मिळाले देखील सपकाळ हे चांगली कामगिरी करू शकतात. पण त्यांची जी वैशिष्ट्य आहेत या नियुक्तीमागची ती आपण या निमित्तानं जाणून घेत आहोत. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रदेशाध्यक्ष पदाच्या काळामध्ये काँग्रेसची निच्चांकी पातळी गाठलेली गेली नसेल. म्हणजे काँग्रेसच्या आत्ता फक्त विधानसभेमध्ये सोळा आमदार आहेत. अर्थात नाना पटोले अध्यक्ष असतानाच ह्या हा निचांक नोंदवला गेलेला आहे. पण हा निचांक दूर करण्याचं मोठं काम हे सपकाळ यांना करावं लागणार आहे. पहिल्यांदाच अशा अध्यक्ष अध्यक्षाला अशा पद्धतीच्या काँग्रेसच्या इतक्या अधोगतीचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळं या या दृष्टीने देखील सपकाळ यांच्याकडे पाहावं लागेल. सगळ्यात दुसरी गोष्ट जी महत्त्वाची आहे की आता जे जातीपातीचं राजकारण आपल्याकडे सगळीकडे दिसत आहे, जातीचा नेता म्हणून उघडपणे मिरवलं जात आहे किंवा एखाद्या जातीचा पाठिंबा आहे म्हणून गुन्हेगारीचं देखील समर्थन करण्याकडे किंवा त्या गुन्हेगारी लपवण्याकडे अनेकांचा कल दिसून येतो. त्या दृष्टीनं सपकाळ मग हे फार उजवे ठरतात, कारण त्यांनी आपल्या कागदपत्रावरती जी जात आहे ती भारतीय म्हणून अशी नोंदवलेली आहे, धर्म हा मानवता म्हणून नोंदवलेला आहे. त्यामुळे या दृष्टीनं सपकाळ यांचे वैशिष्ट्य मानावं लागेल. हे केवळ स्वतःपुरतंच नाही तर आपल्या मुलांच्या शाळांच्या दाखल्यावरती देखील त्यांनी त्याच पद्धतीची नोंद केलेली आहे. अर्थात आता सध्या हिंदुत्वाचा आणि आपला हिंदू धर्म असल्याचा एक एवढा गाजावाजा केला जात आहे, त्या तुलनेत सपकाळ यांची ही नोंद खरोखरीच मतदारांना कशी रुचेल, ते त्या मतदारांपर्यंत कशी पोहोचवतील याच्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष असू शकेल. कारण राहुल गांधींवरती देखील स्वतःचं जानवं दाखवायची वेळ आली होती, पण त्या तुलनेत सपकाळ हे तर आपली जात आणि आपला धर्म देखील लपू पाहत आहेत, तो अर्थात तो त्यांचा अधिकार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की विधिमंडळ Congress नेता देखील विदर्भाचाच आणि प्रदेशाध्यक्ष देखील विदर्भाचा, असं समीकरण काँग्रेसनं पुन्हा जुळवून आणलेलं आहे. भाजप या राष्ट्रीय पक्षाने देखील असंच केलेलं आहे. आता जे त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते देखील विदर्भातलेच आणि मुख्यमंत्री देखील देवेंद्र फडणवीस विदर्भातलेच आहेत, म्हणजे ते तर एका जिल्ह्यातले आहेत नागपूरचे, आणि त्या तुलनेत मग वडेट्टीवार हे चंद्रपूरचे आणि सपकाळ हे बुलढाण्याचे आहेत. हा एक त्यांच्या जिल्ह्यामधला फरक आहे. अर्थात सपकाळ यांच्या पाठीमागे कोणताही मोठा राजकीय वारसा नाही हे देखील तितकंच मान्य करावं लागेल. म्हणजे त्यांची सुरुवात Congress कार्य काँग्रेसची काय प पोस्टर लावण्यापासूनची झालेली आहे आणि काँग्रेसमध्ये अशी उदाहरणं सध्या तुलनेनं फार कमी आहेत. म्हणजे कोणाचा ना कोणाचा मोठा राजकीय वारसा असल्याशिवाय काँग्रेसमध्ये मोठं पद मिळत नाही, हा देखील समज या निमित्तानं दूर झालेला आहे. अर्थात नाना पटोले यांचा देखील जो राजकीय वारसा होता तो देखील त्यांच्या स्वतःपासून सगळा सुरू झालेला होता. पण नाना पटोले यांना मोठा राजकीय अनुभव होता हे मात्र विसरता कामा नये. अर्थात बुलढाणा हे त्यांचं कार्यक्षेत्र राहिले सपकाळ यांचं आणि या बुलढाण्यामध्ये बुलढाणा विधानसभा मतदारसंघ त्यांचा सामना जो वेळोवेळी झालेला आहे तो शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्याशी झालेला आहे. म्हणजे दोन हजार चौदामध्ये सपकाळ हे पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर मात्र दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसमध्ये त्यांना काही आमदार होण्याची पुन्हा संधी मिळू शकली नाही. आता बुलढाण्याचं नेतृत्व करतायत, बुलढाण्याचे आमदार आहेत हे शिवसेनेचे संजय गायकवाड. संजय गायकवाड हे काय प्रकारचे नेते आहेत, कशा दबंगगिरी बोलतात, कसं आक्रमकपणे बोलतात, त्यांची राज्यामध्ये चर्चा होती. त्या तुलनेत सपकाळ हे फारच शांत आणि सौम्य वाटतात, कारण संजय गायकवाड हे त्यांच्या वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात किंवा राजकीय क्षेत्रात तरी माहीत आहेत, पण त्या तुलनेत सपकाळ यांनी कोणती राजकीय वक्तव्य केल्याची चर्चा किंवा तशी वक्तव्य तर काही कानावर नाहीत. उलट असं झालं की त्यांची नियुक्ती जाहीर झाल्यानंतर अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आला, अरे सपकाळ कोण आहेत, म्हणजे अशी सुरुवात सपकाळ यांची झालेली आहे. कारण खरोखरीच महाराष्ट्राच्या Congress च्या जे नेते आहेत त्यांच्या पहिल्या फळीत काही सपकाळ यांचा यांचं नाव नव्हतं आणि ते कोणत्या पदावर नसल्यामुळं ते पश्चिम महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना तरी माहिती आहेत का याचा देखील शोध घ्यावा लागेल. पण आउट ऑफ बॉक्स म्हणून राहुल गांधींनी त्यांची निवड केली गेली आहे असं बोललं जातं आहे. तर आउट ऑफ बॉक्स म्हणजे काय, तर राहुल गांधी आणि सचिन राव हे सध्या एक Congress मधलं एक बडं प्र सचिन राव हे Congress मधलं बडं प्रस्थ आहे. Congress मध्ये जयराम रमेश, सचिन राव असे नेत्यांची फळी ही क राहुल गांधींना वेळोवेळी सल्ला देते आणि या नेत्यांच्या सल्ल्यांवरतीच Congress चा कारभार बऱ्यापैकी चालतो असं देखील बोललं जातं. भारत जोडो यात्रा असेल किंवा राहुल गांधींची इतर काही जे उपक्रम असेल त्याच्यामध्ये सपकाळ यांचा सहभाग होता आणि त्यातनंच मग सच राहुल गांधी यांच्या टीमची नजर त्यांच्यावर गेली असावी. मग प्रस्थापितांऐवजी आपल्याशी सुसंगत असा काम करणारा, आपल्या फळीमधला असणारा असा नेता राहुल गांधींनी निवडला असावा. त्यामुळं पाहूया सपकाळ यांची प्रदेशाध्यक्षपदाची कारकीर्द कशी चालते आहे, ते भाजपसारख्या एका बलाढ्य अशा सत्ताधारी पक्षाला कसं तोंड देतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. आपण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की महाविकास आघाडी जी आहे त्या महाविकास आघाडीमध्ये एकीकडे उद्धव ठाकरे आहेत, दुसरीकडे शरद पवार आहेत आणि त्यांच्यासोबत सपकाळ यांना चर्चेला बसायचं आहे, महाविकास आघाडीची रणनीती ठरवायची आहे. आणि आणखी त्यांच्यापुढे आणखीन एक असं आव्हान आहे की Congress मध्ये जे काही ज्येष्ठ आणि वरिष्ठ नेते आहेत त्यांना देखील सोबत घेऊन सपकाळ यांना काम करावं लागेल, अन्यथा Congress चे नेते लगेचच वरिष्ठांकडे तक्रार करून ज्युनियरला नामहरण करू शकतात. तर पाहूया सपकाळ या सगळ्या पार्श्वभूमीवरती कशा पद्धतीनं आपला ठसा उमटवतात हे आपण वेळोवेळी पाहूच आणि त्याचं विश्लेषण देखील करत राहू. तोपर्यंत पाहत राहा letsupp marathi.